आणला बघा बाजार. जेवण केली आणि लेकरं बिकरं गाडीत टाकून गेलो आणि बघा बाजार घेऊन आलो. आणि नको म्हणलं तर ह्यांनी बघा ही जिलबी आणली, म्हणलं सकाळ खातेली पोरं.
खातील सकाळ.
हे गरा आणला बघा किलोभर, किराण्यातलं एवढं आणले गरा आणि बिस्किटचं एक पाकिट आणले. लागतंय पोरासनी पहिल्यांदा लागतंय. आणि माळवं दाखवतो तुम्हाला काय काय आणलं.
हम्म.
भाजी तर हुडकून बाजार दमली, मला भाजी भेटली नाही कुठं. माळवं बक्कळ आणले, दोन आठवडं जायचं. किलो किलोनच आणले, दोन दोन किलोनच मी. हे बघा, हे एक किलो दोडका आणलं. फ्रीजमध्ये मस्त राहतंय आपल्याला. पुन्हा ही सतरा वेळा ह्यांना जाणं आणणं होत नाही. एक किलो दोडका आणलं, अर्धा किलो फुलावर आणला बघा,
फुलोरा कशाला आणायला?
बघून आणलाय, चांगला आहे. आणि बघा हे अर्धा किलो कारली आणली,
कारली लई मोठी आणली.
चांगली आहे ती बरं.
काय करा असती मग तुला बाजार करायचं कळत नाही अगं.
बसा का, चांगली कारली आणली ती हिरवी टवटवीत.
एक दिवस म्हणलं करता तुझी तू बाजार गाडीत बसलो मी तर तू असला खराबार केला तू.
पाव किलो मिरची आणले ते, मिरची त्याला.
बारकी कारली असते ती.
हा नव्हती, बाजार उठला होता, एका ठिकाणी होती तर घेतली.
कारली बारक्या नाही असते ती.
हे आणलंय बघा कारली, फुलावर आणि मिरच्या आणि दोडकं. आणि ह्या तावते तुम्हाला अजून काय आणले. मिरच्या पावशेर आणले ते. हे एक कोबी आणला.
लई <laughs> स्वटच्या स्वट आणलं या.
तुम्हाला पटायचं काहीच नाही, मग एवढं होता वीस रुपयाला. हे पालकाची एकच पेंडी भेटली, म्हणलं असावा तेव्हा त्या पालकाच्या पुऱ्या बिऱ्या काय तर करा येते रे, पोरासनी खाते त्या पुरी. म्हणलं पावसा पाण्याचा दिवस आहे, चांगला असते. पालकाची भाजी खाल्लेली चांगली असते, त्यात काय तर जीवनसत्व असतंय जणू.
आधीच आंधळे आहे.
आणि ह्यात वांगी बटाटी, बटाटी पन्नासला दोन किलो आणली, चांगली आणली नसते मला म्हणते. हे का तुम्हाला दावते मित्रांनो होतो. हे का हाय का काय खराब आहे तुम्ही सांगा. निवडून निवडून आणले हो का बटाटे, हो का, हो का निवडून आणले ती. मला म्हणते तर पन्नासला दोन किलो वय असते ती, का खराब आणली असते म्हणते तुम्हाला.
वांगी किती एक किलो?
बटाटे टिकते ती डब्याला, हे लागते बटाटा.
<coughs> पन्नासला दोन होती म्हणलं.
आणि ह्यांना आणायला सांगितलं की काय आणते तुम्हाला सांगते की वांग, बटाटा आणि हिरव्या मिरच्या, झालं माळवत झालं यांचं. आणि भाजी आणा म्हणलं काय एक दिवशी पिशव्या भरूनच भाजी आणते, तर मग दुसरं काय माळवत आणत नाही, असं करते. आणि दुसऱ्यानं आणलेलं ह्यांना पटत नाही.
तेवढंच ताजं ताजं खायचं असतंय. तू लागली आठवड्याचं करायला फ्रीज आहे म्हणून. फ्रीजमधलं चांगलं नसतं या.
कशी बघते.
कशी बघते म्हणजे अशीच बघते. जेवण करून आम्ही बाजार केलाय. बाजार उठल्या बाजारात गेलो आठ नऊला. जळान आणलं भाराभर. काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला, लय धावपळ आहे. उद्या मसाला बनवायचा आहे मला. बघावं म्हणते आता कांदा झुकून घेऊन कांद्याचं पालं तर काढून ठेवावं आता, म्हणजे सकाळी चरा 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 चिरायचं आणि भाजायला टाकायचं. नवरा करू लागत नाही, नवऱ्याच्या डोळ्याला पाणी येतं.
पाणी येत पाणी येते काय करू?
पोरींची हाय शाळा, पोरींच्या सुट्टी दिवशी असलं म्हणजे मग पोरी पाणी
आजी आजी होती तेव्हा सगळं पालं काढायचं, काय कराय.
काढायची, चिरू लागायची, लसूण सगळं सोलायची.
आजीला राहा वाटलं नाही.
हम्म रा वाटलं नाही माझे. तिचं म्हणणं पाय पाहुण्याच्यात किती दिवस राहायचं. बरोबर आहे का नाही मित्रांनो?
हम्म.
चला
आजी म्हणत असेल पाहुण्यान फोन सुद्धा लावला नाही.
निवडून माळावर फ्रीजमध्ये घालून ठेवायचं.
आजी म्हणत असेल पाहुण्यान फोन सुद्धा लावला नाही.
आजी म्हणती पाहुणारच नाही, पाहुणा मला फोन लावला म्हणते.
या म्हणलं तर आलं नाही, तिकडे गेली नातवा संग.
नातवाचा बी परपंचा नवीन हाय, त्याचा बघू लागू दे किती काय.
पण नातवाला तर काय आहे, हे तर सगळं होतं की नातीला जरा मग इथं मदत करू लागायची.
ती बरोबर आहे, आजीची लई मोठी मदत होती मला.
नातवाला काय तिथं का लेकरू आहे का बाळ आहे का काय आहे? लेकरू झाल्यानं जाय लागली.
काय करायचं, मगाशी जळाना नाही गेलो मित्रांनो, लाटांबळ महागच कडूस पडलं तर तरी लाटांबळ महागच.
मग कोणाला सांगायचं?
लगेच आलू जळान घेऊन का जेवलो, सकाळचं होतं तीच खाल्लं गाटा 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 गाटा. का लगेच लेकरं भरली गाडीत, म्हणलं बाजार आणूया म्हणलं. झालं आठ रोज पुन्हा मग गावातला बाजार आहे तो सोपा आहे म्हणलं, आणि स्वस्त मिळतंय बघ गावातल्या बाजारात. आणि उशिरा गेलो तर लय स्वस्त मिळलं, बरं वाटलं मला, स्वस्त मिळलं ते. ही एक किलो दोडका कितीचा आणलाय म्या, चाळीस रुपयाचा एक किलो दोडका आणलाय.
आठवण सांगते म्हणजे काय?
हा, कारण मी एकेका ठिकाणी घेतलाय ना, देण्यात येईना. आणि तीस रुपयाची वीसला पावशेर होती, मी तीसला अर्धा आणली कारली,
वीसला पावशेर होती.
तीसला अर्धा आणली.
हम्म.
पन्नासला एक किलो बटाटे आणली. मला कांदा घ्या म्हणत होते, मी म्हणलं नका आमच्यात कांद्याचं ठिका आहे.
शिकली म्हणायची बाजार कराया.
होय होय, मला म्हणते ते पूनमताई आज तुम्ही बाजारात आलाय, पूनमताई तुम्ही आज बाजारात आलाय.
का करायचं नवरा आहे म्हणायचं गाडी
निलेश रावला कुठं लावलं म्हणायला लागले सगळेजण.
हम्म.
आव झाला का मोबाईल बघून?
हा जिबली आणलेली मी खाती म्हणती, थांब उघड दार.
उघड उघड उघड
तिला म्हणलं थांब व्हिडिओ करते, बाहेर बसा मोबाईल बघत समजा पोरासनी बसवलं.
उघड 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 उघड.
तू जिबली आणलेली खाती?
ये खा, ये खा खा. दे तिला जिलेबी.
जिबली आणलेली खायची.
जिलेबी खाते का? जिल जिलेबी नको.
जिबली आणलेली, जिबली आपण आणलेली जिबली पप्पानं आणली नाही का उचलून तुला?
ओके, जिलेबी आणली आहे.
फोन बंद करते का?
फोन बंद कर की, सारखी फोनच घेऊन फिरतीय.
या फोनला तर काय दमच नाही या. यो कडक आहे बघ.
खा, ठेव फोन जरा.
हा धर.
ते खा, फोन ठेव आता. फोन बघून खा दे आधी. सर तकडं पलीकडं खा.
दीदीला आणि गोडीला बोलव की. फोन घेऊन बी तू घरात आली आणि त्यांना बाहेरच ठेवायची. हा का गा?
कोण आहे?
एकाच मामा आलाय का?
हम्म?
एकाच मामा आलाय वाटतं.
हम्म.
एकाच मामा म्हणजे पोरांचा एकाच मामा वर.
हम्म.
मी बी एकाच मामाच म्हणतीय.
आणत्या जिलेबी गोड आहे का जिलेबी?
गोड आहे का गोड? गोड आहे?
ए नकट्या
ए आणतो आणतो
आणतो नाही बोलत.
गोड आहे आणतो. काय का का बघू नको आता. हम्म, घालवलं. गुड गर्ल आहे तो. कशा आहे गुड गर्ल? कसं ग असंच का गुड गर्ल?
मला मला नाही तुझ्या सारखं इंग्रजी बोलायला.
Good girl.
कशी हसते, कशी हसते, कशी हसते. नकटो
आणि तो
नकटे एवढ्या वेळावर करामताय की त्याच्यामुळं.
बोलतो लय भारी.
हम्म.
तुझं बोलणं म्हणजे भारी वाटतंय. विचारतो प्रश्न लय सतराशे साठ. ही कसं झालं मम्मी? मम्मी ही काय? मम्मी ती काय? मम्मी कच कुत?
चला ठेवा ते गोळा करून करा हातरून झोपू द्या.
चला बाय मग ठेवून येऊ द्या मला बी.
ते ठेव जाडून काढ, इथलं जाडून काढ, हातरून कर, झोपू दे आता.
ही ठेवती जिलबी आता कशात तरी मुंग्या बिंग्या लागते नाही. जिलबी फ्रीज मध्ये ठेवू का?
जिलेबी फ्रीजमध्ये ठेवते का येडपाटा?
सुकल.
येडा जायचं ठेव, चल वरग.